अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती झाली पाहिजे ही भूमिका आमच्या वरिष्ठ नेत्यांची होती आणि त्या पद्धतीनं पक्षाने माझी नियुक्ती केली होती इथे बोलण्यासाठी. दोन तीन वेळा आमच्या बैठका झाल्या, बैठकीमध्ये साधक बाधक चर्चा झाली आणि त्यामध्ये युतीचे आकडेसुद्धा जवळपास निश्चित होत आले होते. परंतु भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्ष वेगवेगळ्या एक विचारधारा जरी असेल तरी वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक वर्षापासून अनेक कार्यकर्ते या पक्षामध्ये काम करतात आणि मग अनेक पदाधिकारी या ठिकाणी त्यांना न्याय देणं हे होणार नव्हतं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी यांनाही पक्षाला पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बाबतीत अडचण होत होती आणि शिवसेनेच्याही आमच्या पदाधिकाऱ्याला अडचण होत होती आणि म्हणून आता शिवसेना ही स्वतंत्रपणे या महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहे.